उदगीरमध्ये वाढलेल्या कडक थंडीमुळे स्वेटर खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी. उदगीर शहरात गेल्या काही दिवसांपासून कडक थंडीची लाट जाणवू लागली असून तापमानात मोठी घसरण होत आहे. सकाळ संध्याकाळ दाटधुके आणि शिरशिरी आणणारी थंडी यामुळे नागरिकांचे दैनंदिन व्यवहारही प्रभावित होत आहेत. हिवाळ्याच्या या जोरदार प्रारंभावर शहरातील स्वेटर, जॅकेट, मफलर, टोपी आणि थंडीपासून बचाव करणाऱ्या कपड्यांच्या दुकानांना अनपेक्षित अशी ग्राहकांची मोठी गर्दी उसळली आहे. रोडवर उभारलेल्या फुटपाथवरील दुकानांपासून ते मोठ्या शोरूमपर्यंत सर्व ठिकाणी खरेदीची लगबग पाहायला मिळत आहे. व्यापाऱ्यांनीही वाढत्या मागणीचा अंदाज घेऊन नवीन स्टॉक उपलब्ध करून दिला आहे. विशेषतः स्वस्त दरातील स्वेटर आणि गरम कपड्यांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. थंडी तीव्र झाल्यामुळे लहान मुलांचे, महिलांचे आणि वृद्धांचे गरम कपड्यांकडे विशेष कल आहे. व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार यावर्षी अपेक्षेपेक्षा अधिक विक्री होत असून दिवसभर खरेदी सुरू असल्यामुळे बाजारपेठेत उत्साहाचे वातावरण आहे. उदगीरमध्ये पुढील काही दिवस थंडी आणखी वाढण्याची शक्यता असल्याने स्वेटर आणि गरम कपड्यांची ही खरेदीची लाट कायम राहील, असा अंदाज व्यक्त केला जात आहे.